Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हो, काल आम्ही नाशिक नंतर सिन्नरला आलो आणि अक्काच्या घरी आलो. तो बघा तिथे आपला आर्यन बसलाय. Good morning Aryan. हां, आर्यनला आज सुट्टी आहे कारण की आज सॅटरडे आहे. तर मी आंघोळ वगैरे करून इथे छान तयार झाली, तुम्ही बघू शकता. हो का, दोन दिवस सुट्ट्या आहे आर्यनला, सॅटरडे आणि संडे. आणि आता मी माझी चार नंबरची बहीण आरोहीची मम्मी, जिचं नाव सीम सुषमा आहे, पण तिला आम्ही सीमा सुषमा असं काही म्हणतो. तर शेजारच्याच बिल्डिंगमध्ये ती राहती. तर मी तिच्याकडे चालली अशी तयार वगैरे होऊन. आईन त्यांच्या घरून अजून गेलेलो नाही आहे. आता प्रशांतजींना विचारावं लागतं काय त्यांचं प्लॅनिंग आहे काय नाही. तर ही बघा, हा ग्रीन दुपट्टा मी ऑनलाईन घेतला. मला नक्की सांगा कसा दिसतो. मला तर खूप आवडला. सिल्कचा आहे आणि तो मी आज फर्स्ट टाइम वेअर केला आहे. मी पहिले त्याला गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या तिथे त्याला वापरलं आणि मग आज घेतला. येलो कुर्ती घातली मी तिच्यावरती. तर चला आता मी सीमाच्या घरी चालली, आरोहीच्या मम्मीच्या घरी. हा कोंब मी आणलेला आहे, मला तो काय भेटलाच नाही म्हणून मी केस नाही विचारले. ॲक्च्युली मी दुसरं कोणाचा कोंब नाही वापरू शकत, माझा प्रॉब्लेम आहे. तर दोघी बहिणी शेजारी असल्यामुळे असं होतं, हिला वाटतं माझ्याकडे यावं, तिला वाटतं माझ्याकडे यावं, असं त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू असते आणि आम्ही ती बॅलन्स करतो, दोघींकडेही जातो. आरू, गुड मॉर्निंग.
हाय, Good morning.
हे बघा आपली आरोही किती सिन्सिअर मुलगी आहे. कितीला स्कूल आहे बेटा तुला?
अकरा वाजता.
हे बघा स्कूलची तयारी करून बसली आहे आणि स्टडी करते. सकाळचं काही खाल्लं का तू?
हा.
काय खाल्लं?
चहा आणि पोहे.
चहा पोहे खाल्ले. Very good very good. आता शा शाळेची वेळ झाली, मग शाळेत जाशील का? लंच तुझ्या दीदीकडे आहे ना, सुनीता दीदी?
कोणत्या? नाही.
नाही का? अगं त्यांच्याकडे पित्र आहे ना आज.
अच्छा, हा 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 ते हा.
हां, मग तू लंचला घरी येते का डबा घेऊन जाते?
नाही, मी डायरेक्ट तिकडंच जाणार आहे आता जेवायला.
आता शाळेत जायच्या आधी जेवायला जाशील? एवढ्या लवकर तयार राहील मग?
नाही, तसं नाही, शाळेतून आल्यावर तिकडं जाणार आहे जेवायला.
कितीला येशील तू शाळेतून?
अडीच वाजता आणि घरी यायला तीन वाजतील.
हां, मग डायरेक्ट तिकडे जायचं. हां, मग डायरेक्ट तिकडेच जा. ठीक आहे, चल येऊ का मग आम्ही भेटू मग रात्री. हां, ओके, बाय बाय. सीमा माझी बहीण जी आहे ना, ती तिच्या पुतणी राहते इथे जवळच, सुनीता म्हणून, जी की नात्याने माझ्या मावस भावाची बायको आहे. वहिनी लागता ब माझ्या त्या सुनीता वहिनी. तर मी वहिनींचं नाते लावते, पण मग आता सुषमाची पुतणी आहे तर ती पुतणीचं नातं लावते, सख्खी पुतणी आहे तिची. तर मग तिच्या पुतणीकडे पित्र आहे, तर मग स्वयंपाकाला मदतीला गेली. काल तिची पुतणी तिच्याकडे होती जेवायला. गावाकडे असलं की असं असतं, नातेवाईकांना जेवायला आमंत्रण असतात एकमेकांच्या घरी, मग काही कार्यक्रम असलं की मदतीला जातात, तर छान वाटतं. तर मी आले इथे, म्हणते तिकडे गेली आहे, तर आम्हालाही निघायचं आहे कामानिमित्त, नाशिकला जायचं आहे. त्याआधी आता आईवडिलांच्या घरी जातो, दहा पंधरा मिनटं त्यांनाही भेटून घेतो आणि मग जातो. तर आता चालली आईन त्यांच्या घरी, छोटे छोटे भाचे आहे.
असं कळून गेलेलं आहे त्यांना की दाजींचं बा आपल्या बहिणी वाचून काही धकत नाही.
काय तर आईन त्यांच्या घरी चालली आहे आणि भाच्यांसाठी मग थोडे खाऊन यायला पाहिजे ना, ते तर काय सगळे स्कूलला गेले असतील, पण मग घेतले मी त्यांच्यासाठी जरा खाऊ वगैरे. तिथे एक चांगलं कॉर्नरवर गुरुकृपा म्हणून शॉप आहे तिथून. आणि आता एक दोन मिनिटात मी आईन त्यांच्या घरी पोहोचणार आहे. सिन्नरमध्ये इकडे पंचवटी हॉटेल आहे आणि इकडे ही छोटी सा शाखा शिवसागर म्हणून, इथे आमची एक मीटिंग होती, त्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. हे बघा आपले प्रशांतजी. तुम्ही माझ्या तोंडातून बऱ्याचदा ऐकत असाल प्रशांतजी सिन्नरला गेले, प्रशांतजी सिन्नरला गेले. तर साहजिक तुम्हालाही कधीतरी वाटत असेल की सिन्नर गाव सोनालीचं आहे आणि प्रशांतजी का जाता? तर मी ते सांगेल कधीतरी तुम्हाला की प्रशांतजी सिन्नरला का येता सारखे सारखे. आणि आम्ही नाशिकमध्ये एका कामानिमित्त फिरत आहोत. पाऊस पडतोय थोडा. खूप छान गार्डन आहे, बघू शकता. हे बघा इथे दादांची आत्ताच दाढी करून झालेली आहे. त्यांचे दाढी करणारे भाऊ घरी येतात. मस्तपैकी दाढी बिडी करून आता छान दिसताय दादा. किती दिवसातून करता दाढी?
दहा बारा पंधरा दिवसातून जास्तीत जास्त.
हो का? पहिले तुम्ही स्वतःच्या हाताने करायचे तेव्हा रोज करायचे ना?
अजूनपर्यंत करीत होतो अजूनपर्यंत.
हो का?
हां,
अच्छा.
पण आता आता वाटतं का बा गाय गरिबाला काहीतरी दान करावं आपल्या हातून.
हम्म. अच्छा, दान का म्हणजे आता ते?
आता हे दान नाही तर काय, नाही तर अजून माझं सामान अजून घरात पडेल आहे दाढी करायचं.
हा, किती घेता? हा का?
पण म्हणलं आता जाऊ दे, गाय गरिबाला काहीतरी दान होईल आपल्या हाताला.
हो का? हा, किती पैसे घेता ते?
देतो पन्नास रुपये.
हा का?
हां,
बरं बरं, चांगलं आहे. ते बघा इथे दादा बसलेला आहे दाढी बिडी करून मस्त.
मग काय करतो.
आता संध्याकाळ झालेली आहे. आम्ही आमच्या कामानिमित्त नाशिकला गेलो, त्याच्यानंतर आलो. मग मी आईन त्यांच्या घरी गेली आणि मग आईला अक्काच्या घरी घेऊन आली आणि आता परत आईला आईच्या घरी सोडायला चाललो. हे बघा आई कशी पदर बिदर घेऊन मस्तपैकी आपल्या. आर्यन, तुम्हाला नवीन एखादी पोएम वगैरे शिकवली का बेटा?
हं. हा, दोन येते मला.
हो का? कोणत्या म्हणून दाखवूश?
ती टप टप थेंबची म्हटलं होतं ना मी एक दिवस आणि शनाका आमची तिने म्हटलं होतं.
हो. हां. हो का? आधी जी म्हटलं होता ऑलरेडी ती नको म्हणून, नवीन जी आहे जी नाही म्हटलेला आधी ती म्हण.
बाद में एक पेड़ पर लगा हुआ था मीठा आम.
हां.
सरान सना ने दादू के साथ आमा रखा उसका नाम. एक दिन हवा ने जोर दिखाया, जमकर उसने पेड़ हिलाया, दम से नीचे आम आया, सबने मिलकर उसको खाया.
अरे वा, किती छान. आंब्याची होती ना ही? मस्त मस्त, छान. हिंदी विषय आहे का तुला? कुठले कुठले सब्जेक्ट आहे बेटा तुला?
इंग्लिश आणि मॅथ लेक्चर.
हां हां.
अजून ना हिंदी आणि मराठी तर एकच मॅम आहे, रुसाल मॅम, हिंदी आणि मराठीला.
ऋषाली मॅमच हिंदी आणि मराठी शिकवता का?
हा.
आणि इंग्लिश कोण शिकवतं?
मला ते ना इंग्लिशच्या मॅम शिकवते, त्यांचं नाव नाही माहित.
नाही माहिती का?
आणि मॅथच्या टीचर ना अना
हां, मॅथच्या पण टीचर मॅडमच आहे का त्या पण?
हा.
अच्छा.
कोमल मॅम आहे त्यांचं नाव आणि त्या कम्प्युटरला बी त्याच होत्या.
कोमल मॅम का?
हा.
कम्प्युटर पण त्याच शिकवता का? तू मॅडमशी बोलतो का बेटा स्कूलमध्ये?
आणि सायकल टीचर आलो ना, लगेच खेळ खेळायला देत्या.
हां. हो का?
कधी कधी नाही.
हां हां.
आता नाही नेत.
नाही का? तुला तुला नवीन स्कूल आवडतं की आधीचं छान होतं?
नवीन स्कूल.
छान आहे ना? प्ले एरिया वगैरे आहे का तिथे मस्त?
हम्म ग्राउंड आहे.
हो का? अरे वा. रोज नेता का खेळायला थोडा वेळ? नाही का? कधी कधी नेता का? हम्म. छान हं, आंब्याचं खूप छान म्हटला. तू एकच पोळी खाल्ली बेटा? मग
सगळं संपवलं ते.
संपवला? तिन्ही? ती म्हणजे एक पोळीचे मी चार पीस करून दिले होते ते संपवले असं? खिशामध्ये काय ठेवलेलं आहे? तू पप्पांशी बोलला का बेटा फोनवर? तुझ्याशी नाही बोलत पप्पा? बोलता का? पप्पांना शौर्या जास्त आवडते का तू?
शौर्या.
बाई ग, तू मला आवडतो हा अरे. <laughs> आजीला आजीला शौर्या जास्त आवडते का आर्यन?
मी.
हा, आणि मम्मीला? मम्मीला शौर्या.
शौर्या.
मम्मीला शौर्य आवडते, पप्पांना शौर्य आवडते ना आजीला तू आवडतं. मला पण तू आवडतो हा बाळा. हम्म.
एवढं.
आणि हे बघा इथे आलेल्या आहेत मॅडम बाई. से हाय हॅलो.
Hi hello.
आणि अक्काबाईंनी आपल्या चेंज केलेलं आहे, साडी काढून त्यांनी नाईटी वेअर केलेली आहे. हिला ओळखतात, मला नाही वाटत की हां.
सगळे ओळखतात मला.
आता फक्त बघणाऱ्या मैत्रिणींना मी हे सांगेल की तुम्ही कमेंट करून कळवायचं आहे की ह्या कोण आहेत.
ए प्लीज प्लीज. सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> बघू ना आपण. एक तुला माहिती आहे का, एक माझ्या व्ह्युअर आहे, त्यांनी मला डीट बबला अक्कापासून बबला अक्कापासून सागरपर्यंत सगळ्यांचे नावं बरं का.
हं. हम्म, हम्म, हम्म.
बबला अक्का, बबला अक्का,
हम्म, हम्म. मी किती नेहमी बघता ते.
त्या इतकं म्हणजे मला एवढं छान वाटलं होतं, इतकं डिटेल त्यांनी सगळ्यांचं.
पर्टिक्युलर आहे किती, हो ना. हम्म.
तर सॉरी, मी त्या मैत्रिणीचं नाव आत्ता घ्यायला विसरले. तर मला खरोखर खूप छान वाटलं होतं की त्यांनी आई वडील, आम्ही सहा बहिणी, माझे भाऊ, मुलं, मुलांचे सुद्धा नावं, हो, सीमाताईंची मुलगी आरोही इथपर्यंत.
अरे वा, अरे वा, किती छान. अरे बापरे, how nice, किती छान.
मी म्हटलं बापरे केवढा म्हटलं तुम्ही बघता, खूप छान वाटलं होतं मला.
अक्का त्याच्याकडनं फोन घे पहिले. अरे खूप याचा फोन घे.
तर मी अक्काच्या घरी आहे आणि मॅडम आमच्या स्कूलमधून जाऊन आले.
रागवू नको.
जसं मी सकाळी सांगितलं तिच्या घरी गेले तेव्हा की तिच्या पुतणीकडे आज पित्र होते, तर मग ती सकाळी तिला जायला जमलं नाही. मग तू आत्ता गेली होती का जेवायला?
हो हो हो, गेली.
नाही, साडी खरंच खूप छान आहे, मला खूप आवडली, म्हणजे दिसते छान आहे, डिफरंट.
हम्म हम्म
मला अशा कॉमन साड्या नाही आवडत, तुला माहिती आहे ना. मला डिफरंट साड्या आवडतात की थोड्याशा डिफरंट वाटल्या पाहिजे.
हो.
किंमत मॅटर नाही करत, जसं म्हणजे केवढ्याची पण असे ना, पण असं डिफरंट.
हम्म हम्म. नाही ठीक आहे, बाकी फार काही नाही आहे.
तर मला ही तशी डिफरंट वाटते, छान आहे, मस्त दिसते साडी.
अरुणी आली मग आता, ती तुला म्हणत होती जा जा तू गप्पा मारायला, ती खाली खेळत होता.
हा, मग तुझा कॉल आला, तुला नाही म्हटलं मला त्या लोकांना अजून घरच्यांना बनवायचंय.
हां, मग तू घरी जाऊन आली का?
नाही, मग मी गेलीच नाही ना. ती मग मला म्हणे ना जा म्हणे मम्मी मी बनवते.
अच्छा.
काही नाही, चपात्या होत्या, फक्त आमलेट बनवायचे होते.
एखादा
तिला म्हटलं आमलेट बनव आणि त्याच तव्यावरती पोळ्या पण थोड्याशा गरम करते लावून आणि दे
हां.
सुषमा, अगं एखादा पेस्ट
पप्पांना आणि
अरे वा, छान छान.
कंट्रोलवाल्याचा नंबर आहे का तुझ्या?
श्री गणेशाय नमः. श्री नारद वाचम प्रणविशेषादेवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्वरे विद्यम् आयुष्कामालसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं बिलियकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं च गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं चन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशे तु गजाननं द्वादशे दिनानां त्रिसन्ध्यातेदनं गजविक्रम भवे सर्व सर्वनाशत्र श्रद्धां शरीर सिद्धिं च.
त्रिसंध्या ए पठन. आर्यन चल आता जाऊ मी बेटा, आम्ही जातोय.
थांबा.
हा, शर्ट घालत जा हा बेटा, अंगामध्ये थंडी वाजते ना इथे. Samarth, Samarth bye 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 कर बेटा, बाय कर, बाय. अच्छा बाय कर ना, बाय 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 बाय.
बाय कर बाळा, बाय कर.
हा बघा, अच्छा वाकून बाय करतो तू, तू वाकून बाय करतो समर्थ. हा, Hello everyone, good afternoon all. आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. मी अक्काच्या घरीच आहे आणि मी केससुद्धा विंचरले नाही सकाळपासून, म्हणजे मला कंगवा माझा सापडला नाही. आम्ही गप्पाच मारतोय प्रशांतजींसाठी. अक्काने मटण बनवलं होतं, सागर छोट्या भावालाही बोलवलं होतं, कारण अक्का एकटीच आहे घरी, मग सागरलाही बोलवलं होतं त्याला जोडी. आणि मग जेवणं वगैरे झाले, तर आता आम्ही इथून निघतोय, सिन्नरवरून निघतोय. तर बघू आता पुढे प्रवास आमचा कुठे काय. तर हा जो आहे दुसरा समर्थ, तो बबला अक्काची मुलगी प्रिया, तिचा मुलगा आहे, हा मोठा आहे, हा यश नाव आहे याचं, आणि छोट्याचं समर्थ ना. तू समर्थला छान सांभाळतो हा बेटा. तू कितवीला जातो?
सिक्स.
सिक्सला जातो का? बैस आता जेवण करून घे, किती लेट झालं ग बाई. वरून आलो आणि ठाण्याला पोचलो, साधारण सहा वाजत आले. आता उद्या पित्र आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आयोनोमी आहे उद्या, तर आम्ही भाज्या घेण्यासाठी इथे आलोय आता. हे बघा, बघू आता.
हा व्हिडिओ संडे नाईटचा आहे. इंडिया पाकिस्तान मॅच होती, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही दोघंही इथे मॅच बघतोय आणि खूप छान मॅच झाली, आपण जिंकलो. आम्हाला
कशी आहे मॅच प्रशांतजी? मजा येते ना तुम्हाला? प्रशांतजी जोरजोरात उड्या मारताय, टाळ्या वाजवताय, हॅपी होताय आणि मी सुद्धा.
आणि सोमवारी माझ्याकडे सोनाली ताईंचे नवमी श्राद्ध होते. तो व्हिडिओ मी सेम डे अपलोड केला आणि त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. सत्तर हजारच्या आसपास त्या व्हिडिओला व्ह्यूज आहे, तर त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि जेव्हाही कधी इंडिया पाकिस्तान मॅच असती, आपण सगळेच खूप एक्सायटेड असतो मॅच बघण्यासाठी आणि आपण जिंकलो तो खरोखर खूप आनंद झाला, खूप मस्त वाटलं, मजा आली मॅच बघताना, खूप एन्जॉय केली आम्ही मॅच. आणि आम्हाला आपल्याला सगळ्यांनाच आधीच कळून चुकलं होतं की आपण जिंकणार.
सात विकेटने आपण मॅच जिंकलेली आहोत आणि आम्ही खूप हॅपी आहोत. आम्ही मॅच सुरू झाल्यापासून एकदम मन लावून मॅच बघतोय. भाज्या निवडता निवडता, लसूण सोलता सोलता, सगळं करता करता. ये.